एक असं गाव, ज्या गावामध्ये रात्र तर सोडा, सूर्य मावळला तरी सुद्धा लोक घराबाहेर निघायची डेअरिंग करत नाहीत, कारण त्या गावामध्ये तिचा आत्मा अजूनही भटकत असतो. काही जणांना त्या आत्म्याचं असं विचित्र रूप दिसलं की ते बघून काही जणांनी तर जागीच प्राण सोडले. तिला काही जण पिशीबाई म्हणतात, काही जण तिला भूत म्हणतात. पण हा सगळा काय प्रकार आहे ते आपण त्या गावातील शेषराव काकांना विचारल्यावर त्यांनी आपल्याला ते सगळा सविस्तर किस्सा सांगितला. शेषराव काकांचं वय जवळपास 80 वर्ष. मित्रांनो, कथेला सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अशाच गावाकडच्या भयकथा घेऊन येत असतो. मित्रांनो, एक आई आपल्या बाळाला वाचवण्यासाठी कोणत्या थराला जाईल याचा आपण अंदाजा लावू शकत नाही. जर तिच्या बाळावर काही संकट आलं तर ते एखाद्या भूताला सुद्धा हरवेल. तिच्या एका चुकीमुळं तिचा व तिच्या बाळाचा जीव धोक्यात आला होता. गोष्ट आहे किनवट तालुक्यातील एका छोट्याशा गावातली. एक गाव जिथं मेडिकल फॅसिलिटीच्या नावाखाली काहीच नव्हतं. एखाद्या बाईची डिलिव्हरी करायची म्हणलं तर तिला खेड्यातून शहरात जावं लागायचं. गावातून शहरात जाणारा रस्ता, तिथं अर्ध्या रस्त्यामध्ये जे शिव असते, गावात मानलं जाते की ते शिव म्हणजे तिथं भूतांचं वास्तव्य असते. शेषराव काकांना सांगितलं की त्या गावामध्ये राहणारी राधा, तिचं लग्न झालं, दुसऱ्या गावात नांदायला गेली. ती गरोदर राहिली आणि डिलिव्हरीसाठी माहेरी आली त्याच गावात जिथं त्या खेड्यामध्ये कोणतीच फॅसिलिटी नव्हती मेडिकलची. राधाला रात्री जवळपास 11 वाजताच्या दरम्यान पोटाला कळा आल्या. तिचं पोट दुखू लागलं म्हणून तिच्या बाबाने तिला शहरात नेण्यासाठी एक ऑटो रिक्षा बोलवलं.
ऑटोत घाई घाई तिला टाकलं आणि निघाले शहराकडे, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी गेले. डिलिव्हरी झाली आणि तिला एक मुलगा झाला. बाळ नॉर्मल जन्मलं, पण राधाला मात्र त्रास जास्त होत होता. तिला दम लागत होता. राधाची तब्येत बिघडू लागली. राधाचा बीपी जास्त वाढू लागला. राधाला ICU मध्ये शिफ्ट करायचं होतं, पण त्या दवाखान्यामध्ये ऑक्सिजनची सुविधा चांगली नव्हती, म्हणून तिला जिल्ह्यात म्हणजे नांदेडला घेऊन जायची गरज पडली आणि बाळाला तिथंच ठेवलं. बाळाची तब्येत चांगली होती, पण राधाची तब्येत जास्तच क्रिटिकल झाली. नांदेडमधल्या सरकारी दवाखान्यात तिला ऍडमिट केलं. तिच्यावर डॉक्टरांनी ताबडतोब इलाज चालू केला. बाळ आता इकडे चांगलं झालं. डॉक्टरांनी राधाच्या बाळाला राधाच्या आईजवळ दिलं. जवळपास संध्याकाळचे 5 वाजले होते. 5 वाजता राधाच्या आईनं विचार केला की बाळाला राधाकडे घेऊन जावं, म्हणजे नांदेडला, जिथं नांदेडला राधा ऍडमिट होती तिथं घेऊन जावं. पण तिला वेळेला वाहन भेटलं नाही. राधाची आई एकटीच होती, तिला काही समजलं नाही. तिनं गावाचा रस्ता धरला. राधाची आई तान्या बाळाला घेऊन गावामध्ये आली, पण राधाची तब्येत जास्त क्रिटिकल झाली होती. राधाच्या बाबाला डॉक्टरने सांगितलं की त्या कागदावर सही करा. तेव्हा राधाच्या बाबाच्या डोळ्यात पाणी आलं. राधाची अवस्था फार बिकट झाली होती. राधाचा जीव तर आता जाणारच, पण तिचा जीव तिच्या मुलात अडकलेला होता. तिला पाना सुटला होता आणि तिला वाटलं आपल्या लेकराला कधी एकदा भेटू. तिची एवढी जास्त इच्छाशक्ती होती बाळाला भेटायची आणि तिच्या इच्छाशक्तीपोटी तिनं यमाला सुद्धा हरवलं आणि ती मृत्यूच्या दारातून बाहेर आली. अचानक डॉक्टरांनी राधाच्या बाबाला सांगितलं की राधा आता खतऱ्यातून बाहेर आहे. राधाच्या हाताला सलाईन होतं. राधा आता शुद्धीवर आली होती. तिला तिचा बाळाला बघायचं होतं, कारण तिनं जन्म तर दिला पण बाळाला बघितलं नव्हतं. डिलिव्हरी होऊन 3 दिवस झाले होते. राधा त्याच अवस्थेत होती. राधाला आता राहत नव्हतं. डॉक्टर काही बोलण्याच्या आधी राधाने हाताची सुई काढली. तिने इकडे तिकडे बघितलं आणि लपून छपून त्या वार्डमधून बाहेर निघाली. बाहेर निघून तिनं तिच्या गावाला जाणारी बस धरली व ती निघाली. तिला वेळेचं भान राहिलं नाही. ती निघालेला टाइम होता रात्रीचे 9:30. ती त्या तालुक्यात पोहोचली जिथं तिची डिलिव्हरी झाली होती.
तिला माहीत झालं होतं की तिचं बाळ आता त्या दवाखान्यात नाही, तर ते राधाची आई घरी घेऊन गेली. टाइम वाढत वाढत चालला. तिला आता कळायला मार्ग नाही. बघता बघता रात्रीचे 12 वाजले. तिला कोणतंच वाहन भेटलं नाही. ती पायी पायी घराला निघाली. तिच्या मुलासाठी एकटीच निघाली. अंधारी रात्र, रस्त्यात किर्र असे आवाज येत होते. राधा चालली चालली चालली. तिच्या डोक्यात दुसरा कोणताच विचार नव्हता. तो फक्त एकच विचार होता, तो फक्त म्हणजे बाळाला भेटण्याचा. रस्त्याच्या कडेनं वाळलेलं गवत, त्यामधून येणारे आवाज, सुळसुळ सुळसुळ असे आवाज, किर किर रात किड्याचे आवाज होते आणि सगळीकडे काळोख पसरलेला होता. तिला असा भास झाला की तिच्या समोरून कोणीतरी गेलं. तिला वाटलं कुत्रं वगैरे असेल, पण ते कुत्रं नव्हतं. ती थोडंसं थांबली आणि भानावर आली. तिनं बघितलं की आपलं गाव कुठे आहे, म्हणजे माहेर. पण तिला समजत नव्हतं की आपण कोणत्या रस्त्याने चाललो. आणि ती ज्या जागी थांबली त्या जागी होती शिव. शिवजवळ थांबली आणि तिथूनच तिला चकवा लागला. ती घराच्या दिशेनं तर जात होती, पण फिरून फिरून त्याच जागी येत होती. अजून तिनं प्रयत्न केला तिच्या बाळाकडे जाण्याचा. बाळ तर तिथं सुरक्षित होतं, पण ती बाळाला भेटण्यासाठी जात होती, पण फिरून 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 त्याच जागी येत होती. राधा अशी का करते याच्या मागचं कारण शेषराव काकांनी आपल्याला सांगितलं की काही वर्षापूर्वी जेव्हा गावामधून शहरात जाणारा रस्ता चिखलाचा होता आणि ऑटो रिक्षा वगैरे असं कुठलंच वाहन नव्हतं. काही वर्षापूर्वी मंजुळा नावाची बाई, ती गरोदर होती आणि तिचं पोट दुखू लागलं. रात्रीच्या वेळेला गावामध्ये बैलगाडी सुद्धा अवेलेबल नव्हती, तर तिच्या चुलत्या मालत्यांनी तिला खांद्यावर घेऊन शहराकडे निघाले होते. पण तिला प्रसूतीच्या वेदना सहन होत नव्हत्या. तिच्या दोघा तिघा चुलत्याने मिळून तिला असं खांद्यावर घेतलं आणि निघाले. पण ती जीवाच्या आकांतानं ओरडू लागली आणि जसंही त्या शिवजवळ पोहोचली तेव्हा तिनं प्राण सोडला आणि तेव्हापासून तिची आत्मा भटकत असते. राधाला पण तिचा आत्मा तिच्या बाळापासून दूर ठेवतो. बिचाऱ्या त्या राधाला आता मंजुळाबाईचा चकवा लागला आणि राधा आपल्या लेकराला भेटत नाही. दिवसभर राधा गावातल्या कोणत्याच माणसाला दिसत नाही, पण जेव्हा रात्र होते तेव्हाच राधा गावातल्या लोकायला दिसते. राधा ही पहिलीच बाई नव्हती. राधाच्या आधी पण मंजुळाने काही जणींना तिचा शिकार बनवलेला होता. राधाला अजूनही मंजुळाचं भूत चकवा बनून फिरवते. मित्रांनो, कशी वाटली स्टोरी ते कमेंट करून नक्की कळवा. चला तर भेटू आपण पुढच्या स्टोरीमध्ये.